ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर news.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
एकनाथ शिंदेंना धक्का, आमदारांनी दिला तडकाफडकी राजीनामा. महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपूरमध्ये होणार. एकूण एकोणचाळीस आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार. या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचे एकोणवीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीचे नऊ असे एकूण एकोणचाळीस मंत्री शपथ घेणार. मंत्रिमंडळाच्या यादीत आपला नंबर लागावा यासाठी पक्षाच्या अनेक आमदारांनी शनिवारी रात्री उशीरपर्यंत फिल्डिंग लावली होती. त्यानंतर अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांची यादी निश्चित केली असून यामध्ये धक्कातंत्राचा अवलंब केला. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्याचा निर्णय अजित पवारांकडून घेण्यात आला. त्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेले शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेता पदाचा राजीनामा दिला. भोंडेकर यांनी फक्त उपनेता पदाचा नाही तर पक्षातील विविध पदांचा राजीनामा दिला. मंत्रिपदासाठी वर्णी न लागण्याने भोंडेकर नाराज असल्याची माहिती समोर आली. शिवसेनेच्या पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा देखील त्यांनी राजीनामा दिला. दरम्यान त्यांनी आमदारकीचा राजीनामा अद्याप दिलेला नाही. एकनाथ शिंदे काय भूमिका घेणार? मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी नाराजी नाट्य पाहायला मिळतं. भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर नाराज आहेत. भोंडेकर यांनी शिवसेना पक्षाची जी संघटनात्मक पदे होती त्या दोन्ही पदांचा राजीनामा दिला. मंत्रिपद मिळावे अशी त्यांची अपेक्षा होती. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळावे अशी तेथील नेत्यांची, कार्यकर्त्यांची इच्छा होती. मात्र आता मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद मिळत नाही हे दिसून आल्यानंतर भोंडेकर यांना राजीनामा दिला आहे. यावर एकनाथ शिंदे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही नवीन चेहऱ्यांना देखील संधी. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. नव्या मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळणार, कोणाच्या वाट्याला कोणतं खातं जाणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं. अखेर आज मंत्रिमंडळाच्या विस्ताराला मुहूर्त लागला असून नागपुरात नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी आतापर्यंत महायुतीतील एकूण एकोणचाळीस आमदारांना फोन करण्यात आले. या मंत्रिमंडळ विस्ताराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंत्रिमंडळामध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.